हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. पूजा वगैरे झालेली आहे, इथे बघताय तुम्ही, हे बघा. पूजा वगैरे करून झाली आत्ताच. चहा नाश्ता पण करून घेतलेला आहे आम्ही. लवकर उठलं की सगळं लवकर पटापट आवरतं. आणि बाहेर वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे, झाडं लावण्याचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला दाखवते. तर आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते मम्मीला. आणि मला आज जायचं आहे गावामध्ये, कामं आहेत थोडीशी, गावातली कामं काही संपत नाहीत. इथे असलं की मग काही कामं चालूच असतात, काही ना काही काही ना काही. तर आहेत एक दोन कामं, त्यासाठी जायचं आहे गावामध्ये. गावामध्ये गेल्यानंतर दाखवते. चला ते काय चाललंय ते दाखवते तुम्हाला. वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे आज. एवढी झाडं लावली तरी या लोकांना कमी पडतात, अजून झाडं आणतातच आहे, आणतातच आहे आणि लावतातच आहे अजून पण. गेले यांना हां मोह आवरत नाही या लोकांना झाडाचा. आता कुठंच बाकी नाही राहिले, पूर्ण बाग रेडी झालेली आहे, तरी सुद्धा अजून झाडं पाहिजे. आता इथे पारिजातकाचं झाड लावले पप्पांनी आत्ताच. हे बघा, हे पारिजातकाचं झाड लावलंय. पारिजातकाचा सडा अंगणामध्ये पडलेला चांगला असतो असं म्हणतात, आणि असावं एक अंगणामध्ये पारिजातकाचं झाड. पहिलं होतं, खूप मोठं होतं, त्या कोपऱ्यावर होतं. मी बऱ्याचशा एक दोन वर्षापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, पण ते जळालं आणि मरून गेलं पूर्ण, म्हणून परत लावलंच नव्हतं. म्हणून मग आता इथे पुन्हा पुन्हा लावलंय पारिजातकाचं झाड. अजून कोणती लावायची? कशात लावणार? कुंड्यांमध्ये? खाली तर जागाच नाही राहिली आता.
लावायचीच नाही.
आता ही हे बघा, अजून एवढी झाडं आणलेली आहेत मम्मीनी. ही लावायची सगळी गुलाबांची झाडं. हे सफेद गुलाब आहे, पिंक, रेड. तर जेवलो वगैरे आता आणि झोपणार आहे थोडा वेळ, कारण की 2-3 दिवस झाले माझी झोपच होत नाही आहे. मला 4:30-5लाच जाग येते, तिथून परत झोपच होत नाही आणि मग खूप डोकं दुखतंय, तब्येत बिघडल्यासारखी वाटते खूप, माहीत नाही का. आणि ताईकडे पण जागा चेंज झाली होती, त्यामुळे तिथे पण थंडी भरपूर होती. महत्त्वाचं म्हणजे त्या थंडीमुळेच मला झोप आली नाही, इतकी जास्त थंडी होती, त्यामुळे तिथे पण झोप झाली नाही. म्हणून त्यांना आल्यापासून एवढं डोकं दुखतंय ना, खूप डोकं दुखतंय, पित्त झाल्यासारखं वाटतंय नुसतं. तर जेवले आता थोडीशी, झोपते थोडा वेळ. म्हणत होती भारती झाडाखाली जाऊया, म्हटलं नको तू जा, मला यायचं नाही झाडाखाली. अजून अंधार मस्त करून जरा झोपते, म्हणजे झोप लागेल म्हणून बेडरूममध्ये आली आहे. आता बेडरूममध्ये जरा आमच्या थंड वाटतं, तर झोपते थोडा वेळ शांत, मग बघू. आम्ही चाललेलो आहोत इथे वरती एक मंदिर आहे पीरबाबाचं, तिथे चाललो आहे. घरात बसून कंटाळा आला, तर म्हटलं चला जाऊन येऊया तिथे. 4:30-5 वाजलेत आहे ना वरती, 4:30-5 वाजलेत. तर बघू, मोर पण दिसतात, पण आता उन्हाची मला नाही वाटत दिसतील म्हणून बघूया तरी पण. चला.
छान असं वातावरण आहे इथे. खूप उंचावर आलोय आम्ही आणि इथे पीरबाबाचं, हा दाखवते ना, पीरबाबाचं देऊळ आहे, म्हणजे पीरबाबाचं मंदिर आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला. आणि इथला परिसर पण खूप छान आहे. सगळ्यांनी या, म्हणजे याला सेल्फी येईल आपल्याला आता. थंबनेलला ठेवायला या पटकन, सेल्फी येईल थंबनेलला ठेवायला.
असं नाही, असं नाही, तिथं तो व्ह्यू आला पाहिजे, तो व्ह्यू आला पाहिजे.
हा, या, तो नाही येणार, या या इथे प्रथम ये.
येणार येणार.
आणि बॅक कॅमेरा करून दाखवते मी तुम्हाला. इथे आम्ही पोहायला यायचो, म्हणजे मुलांना शिकवायला. गेल्या वर्षीचे व्हिडिओ जर कोणी पाहिले असतील ना गेल्या वर्षीच्या वेकेशनचे, तर इथे मुलांना पोहायला आणायचं. इथे जे दिसते ते समोर तळं आहे, हे बघा तळं आहे आणि ते जिवंत तळं आहे. जिवंत तळं म्हणजे खालून पाणी येतं, त्याला कंटिन्यू पाणी असतं, नुसतं साठलेलं पाणी नाही येते. तर जिवंत पाण्याचा झरा आहे खालून. तर ते आहे. इथे हवा खूप सुटली आहे, त्यामुळे आवाजाला हे येईल तुम्हाला, डिस्टर्बन्स येतील. तर ते बघा तिथे गाड्या वगैरे दिसतात. तिथे पोहायला येतात मुलं दुपारची किंवा संध्याकाळी 4च्या नंतर. आणि पोहायला शिकवतो तो एक दादा येतो, तो पोहायला सुद्धा शिकवतो. गेल्या वर्षी मुलांना पोहायला शिकवलं होतं. तर इथे आहे ते तळं, तर आम्ही जातो तिथे. यावर्षीच फक्त नाही गेलेलो. आणि वैष्णवी पण तिथे शिकली पोहायला, प्रथमेश पण शिकलाय. गेल्या वर्षीचे जर व्हिडिओ पाहिले ना तर त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. ओ मॅडम कुठं चालल्या? काय क्यों नाही? ए वळून आणा मावशीला, जाईल ती जीव द्यायला.
अर्धा किलो जाईल, जाऊ दे.
भाकरी करते. दुपारचं वांग्याचं कालवण आहे. तुम्ही म्हणत असाल वांगीच तुमच्याकडे जास्त असतात. हो, आम्हाला सगळ्यांना वांगी खूप आवडतात, खूप म्हणजे अतिशय आवडतात. त्यामुळे गावाला जास्त करून आहे ना वांग्याचं कालवण असतं, कारण की दाराजवळ वांग्याचं झाड असतं. काकीच्या पण दाराजवळ आहे, बऱ्याच जणांच्या दाराजवळ वांग्याचं झाड असतं, त्यामुळे वांगी मिळतात ताजी ताजी काटेरी, त्यामुळे ते खायला चांगली वाटतात. त्यामुळे मग वांग्याचे कालवण जास्त असतं आमच्याकडे. आणि दुसरं आवडतं म्हणजे सगळ्यांना बस. तर आता बेसन भाकर करणार आहे गरम गरम. आई हाटून बेसन बनवणार आहे, मी भाकरी बनवते. भात लावलेला आहे. चला
आमची
इथं भाकरी बनवते, बाजरीची भाकर बनवते मी. आमच्या भागात ना जास्त करून बाजरीच्या भाकरी खाल्ल्या जातात, कारण की बाजरी पिकते जास्त आमच्या भागात, म्हणजे आई वडिलांकडे. <laughs> माझं नाही म्हणू शकत मी हे आता, तर आई वडिलांकडे इकडे बाजरी जास्त पिकली जाते, पिकवली जाते, त्याच्यामुळे बाजरीच्या भाकरी यांच्या भागात जास्त खाल्ल्या जातात. आता बाजरीची भाकर बनवते मस्त, आणि टाकल्यानंतर हिला लगेच असं पाणी लावतात. कोण कोण भाकरी नेहमी करत असेल ना त्यांना माहिती आहे, अशीच बनवली जाते बाजरीची भाकर. बाजरी, ज्वारी, फक्त तांदळाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या भाकरी करण्याच्या, पण ज्वारीची आणि बाजरीची तर सगळ्यांची सेमच आहे. भाकरी केल्या केल्या लगेच हिला पाणी लावतात असं. नारळ बघायचं का तुम्ही कधी बघितलाय का? इतका छोटा नारळ.
एवढा पण नारळ असतो बरं का, एवढा पण नारळ असतो, एवढा पण असतो.
<laughs> हा काय, हा एवढूसा नारळ पाहिलाय का कुणी कधी? आमच्या मम्मीला मावशीकडे गेली होती तेव्हा तिने नारळ दिले होते आणि ते सुकलेले होते. त्याच्यानंतर आमच्या पप्पांनी ते फोडले नारळ आज फायनली. पप्पा किती निघाले? हा पप्पा, हा 2.5.
लागला बॉल टाका आणि पळ.
2.5.
2.5 नारळ निघाले पप्पा म्हणतात. अडीच नारळ निघाले, अडीच नारळ, अडीच नारळ,
2.5 निघालाय, 2.5 नाही म्हणता येणार, 2.25 निघालाय, 2.25 नारळ निघालाय.
अडीच नाही म्हणता येणार. हो पप्पा, 2.25च निघालाय.
मी काय म्हणलं तुम्हाला बाहेरगावचे नारळ आहेत.
मम्मी, ए मम्मी, तुझ्या बहिणीने दिलेला एवढा नारळ अगं लय झाला ग मम्मी. किती महिन्याभर जाईन आपल्याला हा.
आता काय तो निघला तिने थोडी शोधून दिला होता.
आमच्या मम्मीच्या बहिणीने दिलाय नारळ. केवढूसा नारळ आहे, एवढूसा पण नारळ निघतो.
अयो पडत आहे का?
मी आज बघितलंय पहिल्यांदा की एवढूसा सुद्धा नारळ निघतो म्हणून.
तो नारळ आहे ना, आपण पाण्यात ठेवून बघू.
हा हा झालं पप्पा, कोंब आला तर आला ना.
है ना.
हा. इथे भारतीनी तुळशीचं जे बी आहे ते रेडी केलंय, तुम्हाला दाखवते. भारती दाखव का, सोड ना वैष्णवी तू. हे बघा, हे फक्त तुळशीचं बी आहे. म्हणजे त्या मंजुळा मी तुम्हाला दाखवते, त्या मंजुळामधून निघालेलं हे बघा खरोखरचा सब्जा. बाहेर जर घ्यायला गेलं तरी एवढं खरोखरचं ओरिजिनल मिळणार नाही कुठे. हे एवढं निघालंय. आणि याचा कचरा दाखवते मी तुम्हाला. याच्या मंजुळा ज्या असतात त्याच्यातनं हे बघा, ह्या मंजुळांमधनं हे जे निघालेलं बी असतं ते सगळं होतं ते. आणि हा सगळा कचरा बाजूला काढून टाकलेला आहे. हा आहे सगळा कचरा आणि हे आहे बी, तुळशीचं बी.
मंजुळांमध्ये जो असतं ना ते. भारती, याचा उपयोग?
जे जाड असतील ना, त्यांचं वजन कमी करायचं एका हप्त्यात 3 किलो, त्याने हे एक अर्धा एवढा एवढा एक चमचा, म्हणजे एवढंच घ्यायचं. छोटा चमचा आणि त्याच्यामध्ये कलोंजी अर्धा चमचा.
बारकुसा चमचा.
रात्री भिजत घालायचं, सकाळी ते पाणी गाळून प्यायचं किंवा असं सब्जा सकट खाऊन पिलात तरी चालेल.
आणि पोटासाठी पण खूप थंड आहे ते.
थंड आहे.
वजन कमी होईल ना याच्यानी? आणि कालचा आणि आजचा व्हिडिओ हा मी मर्ज केलेला आहे, म्हणजे आज व्हिडिओ बनवते मी आणि कालचा एडिटिंग करायचा बाकी आहे, त्याच्यामध्येच हा ॲड करणार आहे. तर आम्ही आज गेलो होतो मामाकडे पुन्हा. तर नारायणगावची यात्रा भरलेली आहे. मी आज मामाकडे जाताना पाहिलं तर ती असते 2 ते 3 दिवस. बघू, जमलं तर आम्ही नारायणगावच्या यात्रेला पण जाऊ. खूप मोठी यात्रा भरते नारायणगावची. तर नारायणगाव म्हणजे जुन्नर भागामध्ये येतं, जर कुणाला माहिती असेल तर. तर ते आणि आज मामाकडे गेलो, काम होतं थोडंसं मामाचं, म्हणून मग मामाकडे जाऊन आलो. म्हणून मग आज काही मी तिथे ब्लॉग वगैरे काही शूट केला नाही आणि कालचाच ब्लॉग हा मी कंटिन्यू केलेला आहे. चला तर आता मी संपवते हा व्हिडिओ इथेच आणि उद्या पुन्हा भेटते एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. चला, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.